फोडीले भांडार द. मा. मिरासदार. गावातल्या चार चांगल्या वास्तूत तात्या इनामदारांचा वाडा ओळखला जात असे. एकेकाळी वतनदार देशमुख, देशपांडे, इनामदार यांचे असलेले हे गाव चांगल्या चांगल्या वाड्यांना घेऊन दिमाखाने उभे होते. कालगतीनुसार त्याचा दिमाख आता ओसरला होता. मोठमोठे वाडे कोसळले होते. पडक्या तटबंद्या, आडव्या पडलेल्या तुळ्या, कुजलेली खोडे आणि मातीचे ढिगारे. जवळजवळ साऱ्या वाड्यांची हीच अवस्था होती. नाही म्हणायला पाटील देशमुखांचे दोन वाडे अजून त्यातल्या त्यात चांगल्या अवस्थेत होते. आणि तिसरा वाडा इनामदारांचा, तात्यांचा. उंच तटबंदीप्रमाणे भिंती, मोठमोठे घडीव दगड, भरभक्कम लाकडी दार, प्रशस्त चौक आणि सोपा, छतांचे कडेपाट काम, माणूस मावेल अशा जाडीच्या भिंती आणि चकाकणारी झुंबरे, गाई म्हशींचा गोठा आणि घोड्यांचा तबेला, अंधारी तळघरे आणि पुरुषभर उंचीच्या ओसऱ्या. जुन्या वाड्यांचे सगळे वैभव घेऊन तात्या इनामदारांचा वाडा उभा होता. नवख्या शहरी माणसाने आत पाऊल टाकल्यावर त्याचे डोळे फाटावेत असा या घराचा ऐसपैस विस्तार होता. सोप्याच्या आत मोठाल्या स्वतंत्र खोल्या, माजघर, स्वयंपाकघर, कोठीची खोली, बाळंतिणीची खोली, फार काय देवघर देखील स्वतंत्र आणि प्रशस्त. बाहेर उन्हाच्या सणक्याने भिंती तापून तापून लाल झाल्या तरी आतल्या खोल्यातला गारवा हलत नसे. चौकाला लागून असलेल्या तळघरात धान्याच्या गाड्याच्या गाड्या गडप होत. घरातली पोरं आत उतरून धान्याच्या राशीवर थयाथया नाचत, पळापळीचा खेळ खेळत आणि पांढरी धोट अंगी घेऊन भुतासारखी बाहेर येत. इनामदाराच्या वाड्यातले तळघर रिकामे असे कोणी पाहिलेच नव्हते. ऐन सुगीच्या आधीसुद्धा ते निम्म्यापर्यंत भरलेले. सगळ्या कुळवाड्यांना, शेतकीतल्या गड्या माणसांना वर्षभर त्यातून धान्य मिळायचे. तात्यांची शेती होतीच तशी अवाढव्य. 85 एकराचा काळाकरंद तुकडा एका तळावर त्यांच्या नावाने होता. जमीन म्हणजे हत्तीच्या मस्तकासारखी काळीभोर. माणूस पेरले तरी उगवेल अशी कसदार, बांधबंदिस्ती असलेली, ओढ्याच्या अंगाला लागून असलेल्या बांधीव विहिरीचे पाणी घेणारी. विहिरीचे पाणी असे जोरदार की वर्षभर उन्हाळ्यातही पंपाच्या खाली हलायचे नाही. रान माजावे तसे माजलेले पाणी. मग धान्याची रास डोंगराएवढी उभी राहिली तर त्यात आश्चर्य कसले? त्यातून तात्यांची शेतकीवर नीट नजर ठेवली होती. नव्या नवलाईच्या जिन्सा आणल्या होत्या. विहिरीवर इंजिने बसली होती. बारमाही टिकणारे गुऱ्हाळ उभे केले होते. रस वाहून न्यायला पाईप टाकले होते. तोटी फिरवली की नळातून पाणी यावे त्याप्रमाणे तात्यांच्या गुऱ्हाळघरातील तोटीतून काळा रस बदाबदा काहिलीत पडत असे. मग तात्यांना काय कमी पडेल? पैसा पेरून धान्य घ्यावे आणि धान्य पेरून पैसा घ्यावा.
घर प्रपंचातही तात्या समाधानी होते. दोन पोरींची लग्ने झाली होती. त्या सुस्थळी पडल्या होत्या. तिसरी लग्नाला आली होती. दिसायला गोरटेली आणि नाकीडोळी ठसठशीत असलेली ही मुलगी कुणीही वाटेवरच्या चोरांनीही उचलून नेली असती. पैशा अडक्यालाही काही कमी नव्हते. सगळ्यात लहान म्हणून तात्यांचा तिच्यावर जीव होता. तिच्या पाठीवरचा मुलगा अजून लहान होता, 8-9 वर्षाचा. त्याची मुंज आणि लेकीचे लग्न दोन्ही कार्ये एकदम उरकायची आणि मोठा बार उडवून द्यायचा असे तात्यांच्या मनात होते. आता यानंतर बरेच दिवस आपल्या घरी कार्य नाही, तेव्हा हेच कार्य झोकात करायचे. गावातल्याच नव्हे तर पंचक्रोशीतल्या लोकांचे डोळे दिपले पाहिजेत अशा थाटामाटात ते करायचे. या पंचक्रोशीत 10-5 वर्षे लोकांनी आपले नाव घेतले पाहिजे. तात्यांच्या मनात असे विचार घोळत होते. धान्याच्या कणग्या तळघर गच्च भरलेले होते. हे धान्य नुसते फुंकून टाकले तरी निम्मा खर्च निघून जाईल अशी तात्यांची खात्री होती. म्हणून या खेपेस त्यांनी सगळे राखून ठेवले होते. तालुक्याला अडतीला पाठविले नव्हते. नेहमीप्रमाणे अंघोळ देवपूजा आटपून तात्या बाहेर सोप्यावर येऊन बसले. अंगावरची शाल नीट ओढून घेऊन ते तक्याला टेकले. मग काल संध्याकाळी आलेले वर्तमानपत्र घेऊन वाचू लागले. नेहमीप्रमाणे म्हातारा हरिबा पवार ओसरीवर येऊन बसला. त्याने तंबाखू हातावर मळली आणि तोंडात टाकली. पण तात्यांचे तिकडे लक्ष गेले नाही. म्हातारा हरिबा मोठा गमत्या. त्याचे साधेसुधे बोलणेही मजेशीर असे. तो असला म्हणजे याची थट्टा मस्करी, त्याच्या गमती, नाना गोष्टींची मोठी मौज असे. म्हणून तात्यांकडे रोज सकाळी त्याची वर्दी ठरलेली असे. घटकाभर गावच्या गोष्टी, हास्य विनोद झाला म्हणजे तात्यांनाही बरे वाटे. ते त्याची वाट पाहत. पण आज हरिबा येऊन बसला तरी तात्यांचे लक्ष गेलेच नाही. ते आपले वर्तमानपत्रच वाचित होते. शेवटी म्हातारा पुढे सरकला आणि म्हणाला, अजून जावई सापडला नाही व्हय तात्या? तात्या भानावर येऊन नेहमीच्या घोगऱ्या आवाजात म्हणाले, हां हां कसला जावई? नाही, लई घातलंय टकुरं त्यात म्हणून विचारलं. पोरीचं लगीन करायचं नव्हं या सालला. तर रे बाबा, मला वाटलं कुठं जाहिरातीत बिहिरातीत जावई बघताय का काय? तात्यांना हसू आलं. हरिबा, अरे ग्रहस्था, जाहिरातीतनं जावई मिळाला असता तर मग काय पाहिजे होतं बाबा? आता आम्हाला काय अडाण्याला कळतंय? तू शहाण्याला वेड लावशील. बरा बरा अडाणी रे तू.
आता तुम्हीच असं म्हटल्यावर आम्ही काय बोलायचं? पण एका पोरीला एकच नवरा बघायचा नव्हं का 10-5 बघायचं हाय ती? मग का काळजी करायला लागला एवढी? अरे पण तो एक का होईना मिळायला नको? मिळेल हो, कुठं बी सांदी कपाटात हात घातला तरी घावल. काय एवढं वाचित होता सांगा. तात्या जरा गंभीर झाले. अंगावरची सरकलेली शाल थोडी सावरल्यासारखी करून म्हणाले, काही नाही, अन्नधान्याच्या परिस्थितीची बातमी वाचित होतो. मग काय म्हणतीये बातमी? सगळीकडं तीच रड, कुठं तांदूळ कुठं गहू नाही. शहरात लोकांच्या रांगा लागल्या आहेत धान्यासाठी. हे बघ चित्र. तात्यांनी पहिल्या पानावरचं चित्र म्हाताऱ्याला दाखविले. आपल्या पिचपिच्या डोळ्यांनी ते पाहून हरिबा म्हणाला, या माणसाच्या हातात काय हाय वो? पिशवी हाय का डबा? कुणाला माहिती काय आहे ते? मी एक दाखवतो आणि तुझं तिसरंच धसकट. तात्या हसत म्हणाले, ही बातमी माहीत आहे का हरिबा तुला? काळजीपूर्वक ऐकू यावे अशा पद्धतीने कानाला हात लावीत हरिबा म्हणाला, कसली? अमेरिकन गव्हाची बोट यायला अजून अवकाश आहे. मध्येच कुठेतरी अडून राहिलीये काम. संप सुरू झालाय म्हणे तिकडच्या बंदरात. पोळ्या अजून महिना दीड महिन्यानं. हरिबाने मान हलवली. अजून लगीन सराईला लई टाईम हाय. पोळ्यालाच येऊन जाऊन लागायचा गहू नवं. तवर आली म्हणजे झालं बोट. तात्यांनी हातातले वर्तमानपत्र घडी करून बाजूला ठेवले. तुला लगीन सराई आणि पोळ्या याच्याशिवाय दिसतंय काय? लोकांना इकडं खायला अन्न नाही. असे म्हणत त्यांनी पलीकडचा अडकित्ता उचलला. सुपारी कात्रीत ते बसून राहिले. मग हातातली सुपारी त्यांनी हरिबाला दिली, थोडी तोंडात टाकली. तेवढ्यात बाहेरून हाक आली, तात्या, आओ तात्या. तात्यांनी अडकित्ता बाजूला ठेवला. जागेवरूनच नेहमीच्या जाड्या भरड्या सुरात विचारलं, कोण आहे? तात्यांचा चेहरा मुळातच उग्र. या चेहऱ्याला शोभेल अशीच त्यांना आवाजाची देणगी होती. जाडा भरडा आणि रुक्ष. ते थोडेसे हसले तरी त्यांच्या या उग्रपणात विशेष फरक पडत नसे. आवाज थोडा मऊ होई इतकंच. एरवी तात्या बोलायला लागले म्हणजे शब्द ओरबाडून बाहेर काढतात की काय असं ऐकणाऱ्याला वाटे. त्यांनाच थट्टेची लहर आली तर गोष्ट वेगळी. एरवी त्यांचे साधे बोलणेही रागावल्यासारखे यायचे. त्यामुळे गावची माणसे उगीचच त्यांना वचकून असत, लवकर मोकळी होत नसत. आजही त्यांचा हा आवाज ऐकल्यावर दरवाजापाशी आलेली सगळी मंडळी नकळत घोटाळली. कुणी पुढे जावे याबद्दल त्यांच्यात निर्णय होईना. तुम्ही पुढे व्हा, तुम्ही पुढे व्हा असली काहीतरी कुजबूज क्षणभर झाली. तात्यांनी पुन्हा एकदा घोगऱ्या सुरात त्रासिकपणे विचारले, अरे कोण हाय? तोंड हाय का नाही? आत या बघू. तात्यांनी हे शब्द उच्चारल्याबरोबर दरवाजापाशी खोळंबलेली मंडळी हलली. हळूहळू पुढे झाली. एक एक जण सोप्यावर येऊन बसला. रामराम झाले. हरिबा म्हणाला, म्या म्हटलं तिथनंच बोलताय का काय की? बसता बसता विठोबा पोरे म्हणाला, तिथनंच कशापायी? नवं नवं आपलं पायबी दुखायला लागले असत्याल, कशाला सोप्याच्या चार पायऱ्या चढार उतरार. दरवाजापासूनच निरोप लावून दिला, झालं काम. तात्यांच्या तोंडावर हसू उमटले. ते बघून बाकीची मंडळी हसली. वातावरण थोडे मोकळे झाले. तात्यांनी सगळ्यांकडे एकवार दृष्टी टाकली. त्यांना मोठी गंमत वाटली. चांगली माणसे. ग्रामपंचायतीचे सरपंच विठोबा पोरे, इतर एक दोघे, तलाठी दत्तू साळुंखे, नेहमी येणार जाणारी भेटणारी माणसे. यांना एवढे दबकं द्यायला काय झाले? मंडळी जाजमावर बसली. सरपंचाकडे तात्यांनी दुसरा तक्क्या सरकवला. मग पुन्हा अडकित्ता हातात घेऊन तो उगाचच वर खाली करीत तात्या म्हणाले, शाबास मंडळी, तुम्ही होय? मी म्हटलं कुणाचा फेरा आला सकाळचाच. तात्या हसले. इतर मंडळीही पुन्हा हसली. घ्या पान घ्या विठोबा. नको, आज शनिवार हाय. खरंच की. मग सुपारी तंबाखू घ्या, पांढरी आहे डब्यात. विठोबाने पांढऱ्या सुपारीचे खांड कातरले. भुगा तोंडात टाकला. तंबाखू हातावर मळली, तोंडात सोडली. बाकीच्यांनीही त्याच्या मागोमाग डब्याची सेवा रुजू करून घेतली. हां, काय विठोबा? बरं आहे. आज सकाळपासूनच कसं काय? काहीतरी काम असल्याशिवाय तुम्ही फिरकायचं नाही इकडं. हरिबा म्हणाला. नक्कीच हो सरपंच. आधी बोलून टाका, मग गुळणी धरा, नाही तर मागणं पंचायत पडल. हरिबा, तू आधी गुळणी धर बघू, मधी मधी वातडपणा नको तुझा. राहिलं. 2 मिनिटं शांतता पसरली. बोलावं का बोलू नये असा भाव विठोबाच्या चेहऱ्यावर दिसला. तो थोडासा घुटमळला. इतर मंडळीच्या तोंडाकडे त्याने उगीचच नजर टाकली. तात्या, बोला. परिस्थिती सध्या लई खराब हाय म्हणून म्हणतात. कशाबद्दल? हेच आपलं अन्नधान्य कुठं काय लई बिघडली हो विठोबा. शहरात माणसं लाईनीत उभी हायती पिशवी घेऊन. फोटू आलाय नव का? हरिबा पुन्हा बोलला. आहे खरी परिस्थिती वाईट. असं म्हणून तात्यांनी आत्ताच वाचलेल्या वर्तमानपत्रातल्या 4 बातम्या सांगितल्या. परिस्थिती दिवसेंदिवस कशी बिकट होत आहे, गोरगरिबांना धान्य दिसणे कसे मुश्किल झाले आहे, ही सगळ्यांनाच माहिती असलेली वस्तुस्थिती पुन्हा एकदा सांगितली इतकीच. त्यावर थोडे बोलणे झाले, प्रश्नोत्तरे झाली, मग पुन्हा शांतता पसरली. दत्तू साळुंखे म्हणाला, परवाच कुठेतरी बाजार लुटला लोकांनी म्हणून आलं होतं छापून. खरी गोष्ट आहे. काय करतीत लोक तरी, जारी दिसना म्हणल्यावर. होय ना. तात्यांना या सगळ्या बोलण्याचा रोख कळेना. काय म्हणायचं आहे यांना? नेमके काय काम आहे या मंडळींचे आपल्याकडे?
सगळ्या प्रकारची प्रस्तावना झाली. आता बोलायला काही राहिले नाही तेव्हा विठोबा म्हणाला, खरं सांगायचं म्हणजे त्यापायीच एक मागणं घालायला आलो होतो. तात्यांना आश्चर्य वाटले. त्यांना काही कळेना. मागणं? हां. मग बोला ना धडाधडा, असं मागं मागं का? तात्या, सध्या गावात ज्वारी अजिबात नाही. कुणा कुणाकडं शिलकी माल होता तो खपला आत्ता पतूर. परवा उरला सुरवा मामलेदारानं उचलला. तात्यांना ही वस्तुस्थिती माहिती होती. गावात आता फारसे धान्य नाही हे त्यांच्या कानावर होते. कुठे थोडा थोडका माल होता तो लोक देत नव्हते. सरकारचा भाव बेतात होता. व्यापारी दुपटीने घ्यायला तयार होते. व्यापारीच कशाला, लोकही तो भाव द्यायला तयार होतेच. रुपया सव्वा रुपयावर ज्वारी गेल्यावर तळघर धान्याऐवजी पैशाने भरावे अशी वेळ आली होती. पैसे मिळवायला अशी वेळ पुन्हा कुठून येणार? बरं मग आमची हात जोडून विनंती आहे तात्या, तुमची ज्वारी विकू नका, गावात ठेवा, गोरगरिबांना परवडल अशा भावानं द्या. तात्यांनी उपरोधिक सुरात मान हलवली. हा बरा व्याप आहे विठोबा. बाकीच्यांनी विकून टाकावी बाजारभावात आणि मला म्हणायचं कमी भावात द्या. वा वा. विठोबा हळूच बोलला. बाजारभावात विकायला हाय कुठं ज्वारी गावात तात्या? ज्यानं त्यानं खायपुरती ठेवली आणि ठेवली, त्याच्यावरची सुगीतच फुकून टाकली. इतका दम हाय कुणात? मी लबाड बोलतो का? पुष्कळसे खरे होते. तात्यांना ही गोष्ट ठाऊक होती. इतका दमदार शेतकरी गावात कुणीच नव्हता. सुगी झाल्याबरोबर घरच्यापुरती ठेवायची आणि बाकीची विकायची हाच आजपर्यंतचा रिवाज होता. घरी जरुरीपेक्षा धान्य महिनोन महिने ठेवून घ्यायला दम लागतो. तेवढा दम कुणात असणार? एखाद दुसराच माणूस. बाकीचे आपले हात झाडून मोकळे. पेरणीच्या वेळी बी मिळायची पंचायत. आम्ही ठरवलंय तात्या. काय? जी मिळेल ती ज्वारी घेऊन ठेवायची आणि हितल्या हित लोकांना द्यायची. पाऊस काळचं दुसऱ्यावर भरोसा ठेवून चालायचं नाही. खरं आहे. म्हणून म्हणतो तुमची मदत पाहिजे. तुम्ही रास्त भावानं ज्वारी काढली तर सबंध गाव 2-3 महिने जगल. तात्यांच्या तोंडावर नापसंती दिसली. तिरसटपणे ते म्हणाले, ते सगळं होईल, पण माझं केवढं नुकसान होईल त्याची कल्पना? हां, यंदाच तळघराच्या जीवावर लगीन काढले मी विठोबा. 10-5 हजाराची दरखास्त आहे. मी तरी कुठून आणणार पैसा? विठोबा गप्प बसला. सगळेच गप्प बसले. काय बोलावे हे कुणाला कळेनसे झाले. दत्तू साळुंके म्हणाला, तात्या कमी जास्त बोलण्याची माफी करा, पण देवकृपेने काही कमी नाही तुम्हाला. यावर अवलंबून आहे अशातला प्रकार नाही. चांगल्या गोष्टीला नाट नका लावू.
तात्यांच्या कपाळावरच्या शिरा फुगल्या. तोंडाशी आलेले शब्द त्यांनी परतवले. मुकाट्याने अडकित्ता हातात घेऊन ते सुपारी कातरत राहिले. पुन्हा विठोबा हळू आवाजात म्हणाला, तात्या, एकच सांगतो. अजून लोकांची नियत चांगली आहे, अजून कायद्याला भीत्यात, अजून माणसाला मानत्यात. पण हेच जर व्यवस्था झाली नाही तर कठीण दिसतंय मला. आत्तापर्यंत आपण गावाची अब्रू राखली, यापुढं नेम नाही. पुढचा काळ कठीण हाय तात्या. बोलता बोलता विठोबाचा आवाज थोडा चढला. सगळे चूप झाले. तात्याही त्याच्याकडे पाहत राहिले. त्यांच्या तोंडून एकही अक्षर बाहेर पडले नाही. विठोबाने 2 मिनिटे वाट पाहिली. मग तो गडबडीने उठला. चला मंडळी. तात्या, आम्ही निघतो. पटलं तर बघा, नाहीतर राहू द्या. आमचा काही जोर नाही. विठोबा उठला आणि खाली उतरून निघाला. त्याच्याबरोबर बाकीचीही मंडळी उठली, रामराम करून हलली, दरवाजाबाहेर पडली. दुसरे काही सुचेना म्हणून तात्या हरिबाला म्हणाले, बघितलंस हरिबा, हलवायाच्या घरावर तुळशीपत्र आहे की नाही? नुकसान होणार माझं आणि लोक म्हणणार यांनी गाव वाचवला. हा. म्हातारा हरिबा का कोण जाणे गंभीर झाला. डोळे कुठेतरी लावून म्हणाला, खरंच तात्या, लक्षण चांगलं नाही. पटलं की, पण मीच एकटा. हे धर्माचं काम हाय तात्या. दुसऱ्यानं कशी झक मारली करायचं काय? आपलं काम आपण करावं. म्हातारा हरिबाही उठला. हळूहळू चालत निघून गेला. अरे म्हणजे हे काय आहे तरी काय? माझा माल, माझे धान्य कष्टाने पिकवलेले, लबाडी करून नाही, घाम गाळून मिळवलेले, त्याला 4 पैसा जास्त मिळावेत असे का वाटू नये मला? कोण एवढा उपकार करायला बसला जगात? बरं, मी थोडाच वेडावाकडा प्रकार करतोय. जो रास्त भाव मिळतोय बाजारभावात तो मिळावा एवढीच माझी अपेक्षा. मग यात वावगे काय झाले? फुकटचा उपदेश करायला यांच्या बापाचे काय जाते? पण मग आत्तापर्यंत सांभाळलेल्या चालीरीतींचे काय? इनामदारांच्या घरात कुणी काहीही मागायला आला आणि विनमुख गेला असे कधी घडले नाही. मागच्या लोकांनी धर्म राखला, आता आपला धर्म कोणता काही कळेना. डोके गच्च धरून तात्या जागीच बसून राहिले. घटकाभर असाच गेला. थोड्या वेळाने दरवाजापाशी काहीतरी वाजले. कोणीतरी पळत पळत येताना दिसले. तेव्हा तात्यांनी मान वर करून पाहिले. धाकटा गोपाळच हातातले दप्तर उडवीत पळत पळत येत होता. तात्यांना पाहिल्याबरोबर तो ओरडला, तात्या तात्या, आज मास्तरांनी आम्हाला लवकर सोडलं. आधी चप्पल काढ. तात्या ओरडले. लागला तसाच पळायला, आणि आत जाऊन हातपाय धू. गोपाळने खांबापाशी चप्पल काढली. मग दप्तर कोपऱ्यातल्या टेबलावर झाकले. झाला का रे अभ्यास? हो. काय झाला? गणित, इतिहास. आणि तात्या, मास्तरांनी एक गोष्ट सांगितली आम्हाला छान. दुसरा उद्योग काय का तुझ्या मास्तराला? गोष्टी नाही तर खेळ. तात्या जाड्या भडद्या सुरात गरजले. कसली गोष्ट सांगितली रे?
संत दामाजीची. तात्या, खरंच दामाजीनं धान्याची कोठारं लुटली होती का हो? तात्या चमकले. आज हीच गोष्ट नेमकी मास्तरांनी सांगितली. गोपाळ सतरंजीवर तात्यांच्या जवळ बसला. मास्तर म्हणाले, दामाजी फार उदार होता. उदार म्हणजे काय तात्या? तात्या भानावर आले. उदार म्हणजे लोकांना खूप देणारा. मास्तर आणखीन म्हणाले, काय? आजसुद्धा तशीच परिस्थिती आहे वाईट, आणि कोठारही भरलेली आहेत धान्यानं खूप. असं? पण दामाजी मात्र कुणीच व्हायला तयार नाहीत म्हणाले. एकाएकी तात्या चमकले. ऐकता ऐकता एकदम त्यांना धक्का बसल्यासारखे झाले. झटदिशी ते उठले. हात पाठीमागे जुळवून त्यांनी येरझाऱ्या घातल्या. खुंटीवरचा सदरा अंगात अडकविला, डोक्याला रुमाल तसाच बसविला. बाहेर निघाला तात्या तुम्ही? हातात काठी घेऊन पायऱ्या उतरीत उतरीत तात्या म्हणाले, होय, घरात सांग जा म्हणावं, विठोबा पोऱ्याकडे जाऊन येतो, अर्धा तास आलोच म्हणावं. बरं. गोपाळ उठला. बैठकीतून आत जायला निघाला. तात्या अंगणात उतरले. गोपाळला पुन्हा हाक मारून म्हणाले, आणि मास्तराला म्हणावं आजही अशी थोडी बहुत माणसं आहेत, उगाच काळजी करू नका म्हणावं. धन्यवाद मंडळी. हे कथावाचन तुम्हाला आवडलं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि लोभ असावा.